नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि कुठे आलोय बघा, या साईडला पूर्ण एस टी दिसत आहेत. बोरिवली डेपोमध्ये आलोय, मागे संदेश उभा आहे. तर चाललोय मेन म्हणजे कोकणामध्ये आणि एकदम फुल एक्सायटेड आहे कोकणामध्ये.
मित्राच्या गावाला चाललो आम्ही.
म्हणजे मित्राच्या मे मित्राच्या गावी चाललोय, आमच्या गावी नाही चाललोय पण कोकणातच आहे. तर कोकणाची फिलिंग माहितीच असेल तुम्हाला कोकणकरांना की गावी जायची म्हणजे मजा वेगळीच असते आणि ती सुद्धा मेन म्हणजे एस टीने. तर इकडे एस टी लागलेली आहे महाडची.
एकदम चाललो आम्ही.
तर आणि <laughs> हा मुद्दाम मुद्दामच चाललोय. तर चला प्रवास करूया, बघूया. तर एस टीचा पण एस टीचा पूर्ण प्रवास तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि पूर्ण गावची मजा मजा करायची, एन्जॉय करायचं आहे गावी. तर हा मित्र आहे, याच्या गावी चाललोय मानगावला, नागेश. आणि ते गा गाडीत खायला वडापाव घेतले. आणि इकडे हा संदेश आहे, ह्याला तर रोजच बघताय.
संदेश मला तर बघतोच डेली.
तर याच्या गावी चाललोय. चला आता आतमध्ये चाललोय एस टीमध्ये बसायला. आणि आता एस टी एकदम पूर्ण नवीन आहे, सर्व आता अशाच निघतात. त्या साईडला ड्रायव्हरची आणि इकडे बघताय मस्त आहे. आणि हा कायम मागे बॅक बेंचर, <laughs> मागची सीट एवढी पूर्ण गाडी खाली आणि तरी हो मागेच बसलो. <laughs> तर चला आता आतमध्ये थोडं गरम होतंय, थोड्या वेळाने होईल चालू. तर मित्रांनो अजून अर्धा तास आहे गाडी आपली सुटायला आणि हे लोक आतमध्ये बसलेत, मी जरा आलोय खाली. तर मस्त असं वातावरण आहे आणि मस्त असं वातावरण झालं आहे. पावसाने पण पूर्ण अशी मळप केली आहे, एक नंबर आहे. आणि या साईड या साईडला बघा संदेश इकडे बसलाय.
अरे त्याला येतात काय?
चला तर म चला आणि आम्ही चाललोय कोकणामध्ये.
आता कोकणात चाललो आम्ही, कोकणात
तर
कोकणात चाललो, कोकणात चाललो कोकणाची पोरा.
<laughs> तर मानगावकरांनो आम्ही येतोय तुमच्या गावी. तर कोण मानगावचं असेल तर त्यांनी नक्की लाईक करा या व्हिडिओला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे, धमाल येणार आहे. तर तर चला भेटूया आता डायरेक्ट प्रवासाला सुरुवात करूया.
तर मित्रांनो ती स्वारगेटची गाडी चालली आहे आता, पुण्याची गाडी आहे, निघाले. आमची आता कधी सुटात तेव्हा सुटात. तर गाडी चालू व्हायच्या आधीच इथे वडापाव खायला सुरुवात झाली पण आहे. <laughs> का का गाडी खाली आहे पण पुढे भरेल वाटतं, कारण का यांना कसं तीन चार तासाचा प्रवास आहे, त्यामुळे गाडी फुल होते यांची. आणि काय कंटिन्यू गाडी आहेत ना, कंटिन्यू असतात ना सकाळपासून. तर चला होऊ दे बाबा एकदाची चालू पटकन, गरम होता जाम. तर या इकडे वडापाव खायला या. आणि या साईडला बस आहे ती राजापूर डेपोची गाडी,
राजा संध्याकाळी चालू.
मस्त आहे. ही राजापूरची आहे, ही राजापूरला जाईल. हा ही संध्याकाळचीच जाईल.
हा ठीक आहे.
बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चाललोय गावी आता, निघाली एस टी. चला पटापट आता बाहेरचा थोडासा नजारा बघूया. पोचलो मेन हायवेला आलोय आता. तर इथे सुरू झालाय आपला मेन हायवे, बोरिवलीवरून निघाली आता. बस फक्त ट्रॅफिक भेटायला नको. आणि या साईडला बघताय पब्लिक पण आली आहे, तरी गाडी खालीच आहे पूर्ण. मस्त पण झालं, एक नंबर. आणि आता पोचलोय आम्ही मलाडला आमच्या इथे. तर मित्रांनो आता आम्ही पोचलो इथे कुर्ला डेपोला आणि इकडे लागले हिरकणी, ही पण बोरिवलीवरून सुटली होती आमच्या बरोबरच, निघाले पण लगेच.
तर मित्रांनो, प्रवास दिवसाचा असल्यामुळे बाहेर मस्त असा नजारा बघत बघत जात होतो, कारण का आम्ही जेव्हा पण गावी जातो तेव्हा त्यावेळी नाईटला जातो, त्यामुळे असं दिवसाचं असं बघायला भेटत नाही. आणि गाडी खाली असल्यामुळे हा माणूस बघा कसा पूर्ण झोपून जातोय. पण तर मित्रांनो, आलोय आता मी पनवेलला, पनवेल डेपो. आणि इकडे आता पूर्ण माणसांची गर्दी, इथे गाडी फुल होईल वाटतं. आणि इकडे एकदा फुल झाले की मग नंतर मग डायरेक्ट जाणार रे डायरेक्ट मला. तर आत्ता पनवेल डेपोला लागली आहे. तर पनवेलवरनं निघताच आम्ही थोडं पुढे येऊन बाहेर निसर्गाचा आनंद घेत घेत प्रवास आमचा चालू होता. आणि पावसाने पण मस्त मळप केली होती. आमका वाटला की पाऊस पडेल, पण पाऊस काय पडलाच नाही लास्टपर्यंत. तर मित्रांनो, फायनली आम्ही उतरलो इथे मानगाव बस स्थानकला डेपोमध्ये. बरोबर पाच तासाचा प्रवास आणि इकडे उतरलोय आपले एस टी एक नंबर.
मस्तपैकी उतरलं, झाला मस्त प्रवा प्रवास झाला, बरोबर पाच तासात पोचवलंय. तर चला आता जायचं इकडून बाहेर.
जाऊचा म्हणता, बघूया आता काय होतं आता.
<laughs> टमटम पकडायची की रिक्षा पकडायची ती अजून डिसाईड होते.
टमटम नाही गेलं तर लेट होईल थोडा, कारण दोन टमटम चेंज करायला लागतील.
हा टमटमने नाही, डायरेक्ट ऑटोनेच जाणार, म्हणजे लवकर जाऊ घरी. कारण का इथून डेपोपासून त्याचं घर थोडं लांब आहे.
हम्म. एक तास लागतो जायला.
एक हा एक तास ना, तर एक तास लांब आहे, म्हणजे आपल्यासारखंच ना.
हम्म.
नाही आपला तरी लवकर जातो राजापुरावर.
आम्ही लवकर जातो, आमची डायरेक्ट घरात जाता गाडी ना.
हा आणि इकडे तर इकडे मानगावचे काका भेटलेत.
आमच्या पण घ्या फोटो. हा घेतो घेतो.
हा डेपो बघा कशी आहे ती परिस्थिती.
हा एक नंबर डेपो आहे मानगावचा.
परिस्थिती नंबर नाही, एकदम काम पण नाही केलं.
एक नंबर नाही.
आणि हा इथं घरी फोन करून सांगतोय. आणि आपल्या इकडे लालपरी. तर इथून बाहेरून आता ऑटो पकडायचे. चला
मानगावला आले कुठं? मानगावला येतोय.
काका चला. तर आता इकडून ऑटो स्टँड आहे, तर इकडून ऑटो पकडायचे. कुठून? या साईडून नाही का, डायरेक्ट बाहेरून. तर इथून बघूया आधी काहीतरी खायला भेटतंय का, नंतर मग इथून ऑटो पकडून जाणार घरी. इकडे बघताय आपला मुंबई गोवा हायवे मार्ग. तर हा आपला डेपोच्या बाहेरचा परिसर आहे. आणि ऑटोने जायचं कॅन्सल झालंय, टमटमने जायचं हे झालंय, डिसाईड झालंय. तर चालू आहे टमटमने, टमटमची पण जरा मजा करायची. तर चला कुठून जायचं, या साईडला. तर इकडे टमटम पकडण्यासाठी चाललोय. आणि या साईडला बघताय टमटम, तर इथे आपल्याला टमटम पकडायचे आहे. तर इथे सीट घेतील तशा, तर चला बसूया. तर मित्रांनो इथे सुरू झाले आहे टमटम आणि चाललोय आम्ही
निजामपूर.
हा निजापूर. इकडे संदेश बसला आहे. <laughs> भारी आहे रे. टमटमची मजा घेऊया.
किती किती किलोमीटर आहे?
किलोमीटर मला पण नाही माहिती. अरे मी इकडून कुठे येतो, मी तिकडून येतो गाडी घेऊन.
तर टमटमवाल्याने आम्हाला इथे उतरवलं आहे. इथून अजून अर्धा तास जायचं आहे पुढे. इथून बघूया, डायरेक्ट ऑटोनेच जाऊ आता. आणि हा आहे बाजारपेठ निजामपूरचा. तर मित्रांनो आलोय आम्ही डायरेक्ट फायनली घरी. नागेशच्या खूप खूप फिरवत फिरवत आणलं, एक तास लागला पूर्ण यायला मानगाव डिपोवरून. तर इकडे बघताय हे घर आहे संदेश. हां, आणि या साईडला समोरच मंदिर आहे. मस्त आहे रे, मंदिराच्या एकदम समोरच घर बांधलेस. घर पण मस्त मस्त बांधलंय. त्याची पूर्ण फॅमिली आता मुंबईला असते. आणि हे आहे त्याच्या काकाचं घर. तर आपणाला इथे जायचं आहे.
अंगणवाडी.
आणि हा रे शाळा पण आहे, आणि इकडे शाळा पण आहे मंदिराच्या मागे. आणि हे मंदिर, हे शाळा. तर चला अगोदर आतमध्ये जाऊया पटापट. मस्त आहे. तर फायनली पोचलोय इथे.
बरी आहेत ना? बरी आहेत ना?
काय हो आजी
ही माझ्या मम्मीची आई. असं चालू फिरायला.
कोण? तर नागेशच्या मम्मीची आई. आणि तिकडे आहे काकी.
ही माझी मोठी आई.
हां ओके, मस्त आहे घर एकदम.
मोठ्या वगैरे हा
आणि <laughs> हे बघा आपली, आणि ही आपली वय. <laughs> आणि हे काहीतरी लावला नाही वाटतंय नी, काय काय लावला आणि काय माहिती नाही. तर काकडी बी,
हे कसलं झाड आहे?
अरे सगळं आता हे पडावळी बिडावळी लावतील. मस्त एकदम. आणि वातावरण बघा एकदम पावसाचं, एक नंबर. हो हो,
फायनली पोहोचलेलो आम्ही लोक.
<laughs> कंटाळलास ना पूर्ण प्रवासामध्ये?
क्लायमेट पण भारी आहे.
एक नंबर आहे. तर चला पटापट अगोदर फ्रेश होऊया.
हातपाय वगैरे धु.
तर मस्त घरात आलोय. हां
फायनली पोहोचलो आम्ही लोक.
काय कशात?
तो व्हिडिओ बनवतो.
<laughs> हो.
हा, म्हणजे ते पिक्चर वगैरे हे येतात ना, म्हणजे याच्यावरती युट्यूब वरती, हा त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो झालो आता फ्रेश आणि असंच जरा राऊंड मारतोय, थोडा टाइम भेटलाय. आणि या साईडला बाबा आलेत. बाबा कसे आहात?
हा बरं आहे.
हो मजेत ना एकदम?
हा, एकदम मजेत.
हो ठीक आहे.
ठीक आहे, चालेल, चल ठेवू.
तर आता इकडे राऊंड मारतो जरा मंदिराच्या इकडे. हे मस्त असं मंदिर आहे. तर मस्त असा नजारा आहे, मंदिर एकच नंबर. वा. आणि आता पावसाच्या दिवसामध्ये हे तर बघायची मजा आहे. हो शाळा पण आहे इकडे. तर मस्त असा नजारा, एकच नंबर. आणि पाऊस जरा बारीक बारीक चालू झालाय, त्यामुळे छत्री इथे उघडली. आणि हे मंदिर आहे, भारी वाटतंय. आणि इकडे पण एक घर आहे, त्या साईडला एक आहे. तर चाललोय जरा राऊंड मारायला रोडने. वा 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 वा, खूपच छान. वा मस्त. आणि समोर बघताय एक नंबर असा डोंगर आहे पूर्ण. वा खूपच छान आहे, कसला भारी वाटतं बघ. गेले पुढे. इलोय रे इलोय, थांब. बघ भारी आहे.
हा आग्रा गेले हो.
अग्रात अग्रात आहे,
आता आम्ही साड्यावरती गेलो, आता कुर्लो बघतो जरा इकडे. हात काय काय इथं काही दिसत नाही.
मस्त. अरे एक नंबर ना, याची तर जाम मजाच चालू हा बघ. एक नंबर मजा करतोय, जीवाची मजा करून घेता आता.
ते बघा आमचे सर बघा.
मस्त वाटत एकदम.
आणि बघ ना क्लायमेट पण बघ ना, एक नंबर आहे ना. पावसाने पाऊस पडत नाही पण धरलेलो हा. कायची जॉगिंग मस्त होईल ना इकडे. अरे जॉग जॉगिंग सकाळची.
सकाळी जायला ना जॉगिंगला, वरतीपर्यंत यायला तरी बरं आहे.
हा अरे मस्त आहे ना एवढा.